गणपती बाप्पाचं आगमन आता जवळ आलेलं आहे आणि चाकरमान्यांचे पाय वळतात ते कोकणाकडे. आणि ज्यावेळी गणपतीसाठी ते आपल्या मोठ्या घरात जातात, तर त्यावेळी त्यांना असं वाटतं की आपलं एक छोटंसं घर पण आपल्या गावाच्या आजूबाजूलाच हवं. तर आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आपल्या कणकवली आचरा रस्त्यावरतीच मस्तपैकी सुंदर असे NA plot. हे प्लॉट आहेत 2.5 गुंठ्याचे आणि याची जी प्राइस आहे ना, ती पण एकदम रिझनेबल आहे. 3 लाख रुपये गुंठा, म्हणजे 7.5 लाख रुपयामध्ये जमीन विकत घ्या आणि त्याच्यामध्ये एक 10-15 लाख रुपयामध्ये तुम्ही तुमचं स्वप्नातलं घर बांधा. म्हणजे जवळजवळ एक 20-25 लाखामध्ये तुम्ही तुमचं स्वप्नातलं कोकणातलं घर बांधू शकता. त्याच्या आजूबाजूला मस्त झाडं लावू शकता. डेव्हलपर पण तुम्हाला इथे प्रॉपर रस्ते, वीज, पाणी या सगळ्याची सोय करून देणार आहे. रोड टच जागा आहे आणि त्याशिवाय इथूनच कणकवलीमधलं श्रावणगाव एकदमच हाकेच्या अंतरावरती आहे आणि ती तुमची बाजारपेठ पण आहे. म्हणजे सगळी शॉपिंग पण तिथूनच होऊन जाईल. त्याशिवाय या जागेवरती येण्यासाठी तुम्हाला कणकवली स्टेशनला उतरता येईल. मोपा एअरपोर्ट वरून पण ही जागा जवळ आहे आणि कणकवली आचरा रस्त्यावरती तर तुम्हाला माहिती आहे, शेअर रिक्षा तर नेहमीच चालू असतात आणि तुम्हाला बऱ्याचशा एसटीचा पण ऑप्शन आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर त्वरा करा, कारण या साईट मधले 50% प्लॉट ऑलरेडी सोल्ड आउट आहे. तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा आणि अधिक माहिती जाणून घ्या.